पौड येथील हिंदू मंदिरात देवीच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्याला भर चौकात गोळ्या घाला, आमदार महेश लांडगे यांचे मत. पौड येथील संतापजनक घटनेचा तीव्र निषेध. पौड येथील हिंदू मंदिरात देवीच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्याला भर चौकात गोळ्या घाला अशी तीव्र भावना व्यक्त करणारी पोस्ट आमदार महेश लांडगे यांनी त्यांच्या अधिकृत फेसबुक पेजवर काल दिनांक 3 मे 2025 रोजी केली होती. त्यात त्यांनी असं म्हटलं आहे की पुणे जिल्ह्यातील पौड येथील हिंदू मंदिरामध्ये नराधम जिहाद्याने देवीच्या मूर्तीची अत्यंत घृणास्पद विटंबना केली असून ही घटना अत्यंत संतापजनक व मानवतेला काळीमा फासणारी आहे. अशा विकृत प्रवृत्तींना भरचौकात गोळ्या घातल्या पाहिजेत. एखाद्या माथेफिरूचा हा प्रकार नव्हे तर हिंदू धर्मीयांच्या भावनांशी खेळण्याचा जिहादी डाव आहे. या संतापजनक घटनेच्या निषेधार्थ मुळशी तालुका बंदची हाक दिली असून त्याला तमाम हिंदू बांधवांच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा व्यक्त करतो. अशा नीच प्रवृत्ती पुन्हा जन्मच घेऊ नयेत असे कडक शासन त्या विकृत व्यक्तीला झाले पाहिजे अशी आमची ठाम भूमिका आहे, असे आमदार महेश लांडगे यांनी आपले तीव्र विचार काल फेसबुकवर मांडले आहेत.